नांदेडमध्ये एका नवविवाहितेचा हुंड्यासाठी बळी गेला. ताऊबाई चव्हाण नावाच्या एका महिलेला तिच्या सासरच्या लोकांनी विष देऊन तिची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने कारवाई करत पतीसह सासू-सासऱ्याला अटक केली आहे. लग्नाच्या अवघ्या काही दिवसातच ही घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मुखेड तालुक्यातील वसूर तांडा येथील ताऊबाईचा विवाह 2 जुलै रोजी राठोडवाडीच्या सुधाकर राठोडसोबत झाला होता. लग्नात 6 लाख रुपये हुंडा देण्याचे ठरलं होतं. ताऊबाईच्या वडिलांनी नातेवाईकांकडून कर्ज घेऊन 5 लाख रुपये हुंडा दिला होता. मात्र 1 लाख रुपये नंतर देईल असं सांगितले होते. पण काही दिवसातच लग्नात हुंडा ठरलेली रक्कम पूर्ण न दिल्याने सासरच्या मंडळींनी ताऊबाईला त्रास देण्यास सुरुवात केली. 9 जुलै रोजी ताऊबाईला उलट्या होऊ लागल्या. तिला रुग्णालयात दाखल केले. परंतु 13 जुलै रोजी ताऊबाईंचा मृत्यू झाला. ताऊबाईंच्या नातेवाईकांनी सांगितलं की हुंड्यासाठी ताऊबाईचा छळ होत होता. हुंड्यातील 1 लाख रुपयांसाठी ताऊबाईंना विष पाजून तिच्या सासरच्या मंडळींनी तिची हत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी ताऊबाईंच्या सासरच्या मंडळींना अटक केली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.